मी एक अभिनव कल्पना माननीय आयुक्तांना त्या ठिकाणी सुचवली होती. आपल्याला कल्पना आहे की Pune शहरामध्ये नव्यानं चौतीस गावांचा समावेश झालेला आहे. अं, त्याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर Pune सोलापूर महामार्ग रोडवर शेवाळेवाडी आणि मांजरी या दोन्ही गावांच्या मधनं हा Pune सोलापूर महामार्ग जातो. तर मी माननीय आयुक्तांना एक कल्पना त्या ठिकाणी एक सूचना केली की या जर शहरांच्या मुख्य प्रवेशद्वारांच्या वर जर आपण स्वागत कमानी उभ्या केल्या, तर कल्पना आहे की Pune एक सांस्कृतिक राजधानी आहे, एक शिक्षणाचं माहेरघर आहे आणि पुण्याविषयी निश्चित संबंध राज्यात, देशात, जगात पुण्याची एक वेगळी ओळख आहे आणि पुण्याविषयी एक आत्मीयता आहे. त्यामुळे निश्चित बाहेरनं येणाऱ्या प्रत्येक माणसाला जर या पुण्यामध्ये प्रवेश करताना एक वेगळं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं, एक स्वागत कमान वेलकमची पाहायला मिळाली तर त्याचा एक आनंद होईल किंवा एक वेगळं चित्र त्या ठिकाणी दिसेल. आणि म्हणून ती मी सूचना केली होती आणि निश्चित सांगायला आनंद आहे की आयुक्त साहेबांनी तोही विषय या कार्यक्रम पत्रिकामध्ये त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे निश्चित स्वागत कमान सुद्धा एका महिन्याच्या आत त्याच्यामध्ये त्याचं ड्रॉइंग तयार होईल आणि त्याचं कामही होईल.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.